बघा परत एक इथं नाही.
करा ना, याला एक उगाच आणलं हे.
नाही नाही नाही, करा तुम्ही, मी मी धरतो.
तुम्ही ना दोन्ही पकडा, मी ठेवून होतो. हे कशाला उगाच.
हा ठेवून, हा ते नको.
खाली जाऊया, चला ना. हे असले द्या माझ्याकडे. हे त्या इकडे या. इकडे जरा पकडा इंट्रोड्यूस करतो. नमस्कार, आपण हे बघत असाल की खूप मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी अ, मोठी अपघात जे आहे झालेला आहे. हा ठाणे बेलापूर हायवे आहे आणि इकडे वरून गाड्या जातात. आता काही मिनिटापूर्वीच अ, ठाण्यावरून येणारी जे ट्रक आहे, डंपर आहे, इकडून येत असताना ड्रायव्हर कदाचित झोपला असेल किंवा काही नशाबाजी केल्या अद्यापही कळालेलं नाहीये. अ, इथून ते खाली जाऊन ट्रक जे आहे पलटी मारलेला आहे. आपण बघू शकता खाली, परंतु खाली त्याच्या खा- खाली कोणी आहेत, अडकलेलं आहेत का अद्याप तेही सुद्धा माहिती नाहीये, ते आपल्याला बघावं लागणार आहे. खाली ड्रायव्हर आहे, अजूनही पोलीस जे आहे संबंधित स्थळावरती अजून पोहोचलेलं नाहीये. तुम्हाला संपूर्ण घटना जी आहे खाली जाऊन आम्ही दाखवणार आहोत. खाली या. आपण बघू शकता की अ, जे मोठी दुर्दैवी घटना, अपघात जे आहे होता होता हे वाचलेलं आहे. या ठिकाणी अ, संबंधित जे हवालदार असतील किंवा हे कोणी जबाबदार अ, जे ट्रॅफिक नियंत्रण म्हणजे वाहतूक नियंत्रण शाखेचे अजूनपर्यंत कोणी या ठिकाणी पोचलेलं नाही आहेत. मोठी अपघात वरून कोसळणं, खाली कोण सापडलेला आहात का, कसं काय, आपण ड्रायव्हरशी आपण बघू शकता. एक मिनिट सर, आपण बघू शकता मित्रांनो,
ड्रायव्हर ड्रायव्हर कुठे आहे? ड्रायव्हर
संपूर्ण अ, जे आहे हा जो गेलाय का,
खाली पडल्या पडल्या कोण होतं इथं?
त्याचे रक्तही या ठिकाणी अ, पडलेलं आहे. आपण बघू शकता एवढं मोठं हे अपघात झालेलं आहे आणि अजूनही या ठिकाणी कोणी सापडलेलं नाहीये ना. हात खाली, याच्या खाली कोणी सापडलेलं नाही ना. एवढी भयंकर घटना आहे. नाही नाही, एक मिनिट, ते रक्त नका दाखवा, ब्लड नका दाखवा. हा जो मोठी घटना आहे आपण बघू शकता, वरच्या साईडून वरच्या साईडून ट्रक खाली येऊन कोसळणं हा बोगदा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे. इकडे रबाळे विभागासाठी जाणारे जे लोक आहेत ते येत असतात. आपण पाहू शकता की हा जो अपघात आहे एवढं भयंकर प्रमाणात झालेला आहे की हा संपूर्ण सेक्टर पाच ऐरोली मधला हा एरिया आहे आणि या ठिकाणी एवढं मोठा अपघात झालेला आहे की जो संबंधित ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर कशा पद्धतीनं या ठिकाणी वरून घातलेला आहे, ब्रेक फेल झाला असेल किंवा काय अद्यापही कळालेलं नाहीये. हा गाडी नंबर आहे M H zero four J K त्र्याण्णव एकाहत्तर असं गाडीचं नंबर आहे. इकडे ऑइल वगैरे सांडलेलं आहे. कुठून कसं कोसळलं असेल आपण एक विचार करू शकता. ठाणे बेलापूर हवेवरून संपूर्ण वरून हा कोसळलेला आहे. आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं हा अपघात झालेला आहे. याच्या खाली कोणी जे आहे व्यक्ती सापडलेलं नाहीये, ते खूप चांगली गोष्ट आहे. शक्यता अजून काही माहिती नाहीये, खाली कोण आहेत, अडकलेले आहेत की काय आहे अजून कळालं नाहीये. डिझेल जे आहे इकडे सांडलेलं आहे. अग्निशामक दल असेल किंवा जे वाहतूक नियंत्रण जे शाखा आहे अजून कोणीही आलेलं नाहीये त्या ठिकाणी. आपण बघू शकता अजूनही एवढं मोठं दुर्दैवी अपघात या ठिकाणी झालेला आहे, तरी देखील अद्याप घटनास्थळी अजूनही पोलीस प्रशासन कोणीही पोचलेलं नाहीये. आपण पाहू शकता एरवी हा जो चौक आहे या ठिकाणी ट्रॅफिक हवालदार मोठ्या तैनाताने या ठिकाणी उभे असतात, परंतु रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे आणि या ठिकाणी या घटना जो आहे, हे घटना जे घडलेलं आहे या ठिकाणी अजूनही कोणी आलेलं नाहीये.
एक घंटा झाला साहेब, एक घंटा पावणा घंटा झाला.
तर या ठिकाणी अजून सुद्धा कोणी आलेलं नाहीये का?
नाही ना साहेब, अजून कोणीच नाही आला. आता आम्ही कमसे कम पावणा घंटा अर्धा तास बघतो इकडे, पण काय पोलीस नाही, कोण नाही, तरी इकडे कोणीच आलं आलंच नाही अजून, कोणाचं लक्षच नाहीये.
हा, हे कसं घडलं तुम्ही बघितलंय का?
नाही सर, मी तर बघितलं ना, पण मी जेव्हा गेलो तेव्हा अर्धा तास होऊन गेला. मी आता पाऊण तास तर होऊन गेला, अर्धा तास पाऊण तास होऊन गेला.
अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि संबंधित ठिकाणी अजूनही कुठला पोलीस प्रशासन किंवा कोणीही आलेलं नाहीये असं एकंदरीत या ठिकाणी स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आले? आपण पाहू शकता पोलीस या ठिकाणी आता घटनास्थळी पोहोचलेला आहे. जरा झूम करून दाखवा ना वरती. पोलीस जे आहेत ते आता घटनास्थळी पोहोचलेले आहेत, जरा दाखवा. दिसतायत का? दिसतायत? हे बघा, वरून आहे ना कोसळून याला टच झालेला आहे या ब्रिजला, तिथे डॅमेज झालेला आहे.
कुठं कुठून पडले ते?
असं वरून येऊन तिकडे टच होऊन परत इकडे ते पलटी मारलेलं आहे.
नाही नाही, इकडे नाही टच झाला.
ते बघा ना,
त्याला टच नाही झाला. हा का?
तिथं टच झालंय आणि तिकडे पण कोपऱ्यामध्ये टच झालेलं आहे.
सीसीटीव्ही मध्ये आलाय तो, सीसीटीव्ही मध्ये.
हा सीसीटीव्ही नाही आहे ना इथं, कुठं आहे? नाही इथं. अशा अ, ठिकाणी या ठिकाणी पोलीस प्रशासनाने खरं तर सीसीटीव्हीची व्यवस्था केली पाहिजे होतं, परंतु सीसीटीव्ही या ठिकाणी लावलेलं नाही आहे. त्यामुळे अपघात नेमका कसा झाला आणि ड्रायव्हरकडे चुकी असेल किंवा वाहतूक नियंत्रण जे आहे त्या ठिकाणी जो डिव्हायडर आहे तो डिव्हायडरचा जो अ, जो बांधकाम झालेला आहे किंवा त्याचं जे आरसीसी स्ट्रक्चर आहे ते कुठंतरी या ठिकाणी दुर्लक्षित केलेलं आहेत का? अ, एक पैदल आणि हा जो वरती जाण्यासाठी ब्रिज हे बोगदा होण्या अगोदर इथून लोक जे आहेत झेब्रा क्रॉसिंग वरून रोड जाण्या येण्यासाठी हा रस्ता एकंदरीत बनवला होता. आपण बघू शकता आता ट्रॅफिक हवालदार जे आहेत त्या ठिकाणी घटनास्थळी आता पोहोचलेले आहेत. चौकशी चालू आहे.
आता घटनास्थळी जे वाहतूक शाखेचे जे पोलीस यंत्रणा आहेत या ठिकाणी पोहोचलेले आहेत, बघत आहेत की नक्की काय झालेलं आहे, कशा पद्धतीनं तो जे आहे अपघात झालेला आहे. आपण पाहू शकता. हम्म? हे होताना तुम्ही होते का इथं? इथं होते तुम्ही?
नाही, जेव्हा ऍक्सिडेंट झालं ना तेव्हा इथं नंतर जस्ट आम्ही पोहोचलो.
हा,
गाडी पडल्यानंतर आम्ही जस्ट पोहोचलो.
आवाज आला का?
आवाज आला. आवाजानंतर आम्हाला ते माहित नाही पडलं की काय झालं काय नाही. आल्यानंतर आम्हाला हे पडलं की तो ड्रायव्हरला पायाला लागलं आणि हाताला जर लागलं, पट्टी बिट्टी काढली त्यांनी केली, ड्रायव्हर वाचलाय.
तो वाचला ड्रायव्हर, दोघं जण होते, आता पळून गेले होते इथून, भीती भीतीने पळून गेले होते.
हा, तर आम्ही त्याला बोललो पण त्याला आम्ही हॉस्पिटल नेतो, वाशी आपल्या सेक्रेटरीला हॉस्पिटल आहे, आम्ही तिकडे नेतो म्हणलं.
अरे नाही, आम्ही जाऊन पोलीस चौकाला घेऊन
तो दुसरा कोण माणूस होता, त्यांनी त्या सोबत त्याला नेलं पुढं.
किती वेळ झाला हे होऊन?
हे आता अर्धा तास झालं, अर्धा नाही नाही आपण वीस अर्धा झालं,
आता आता झालं, दहा पंधरा मिनिटं झालं, ज्यादा किती टाइम हुआ है? अर्धा घंटा पकडतोय.
अर्धा घंटे पकडून चला, ते झालं हे. तर आम्हाला जसं माहिती पडलं
आम्ही आम्ही ड्रायव्हर बघायला गेलो, ते भेटले नाही. मग आम्ही जाऊन
पोलीस पोलीस पोलिसांना तुम्ही फोन वगैरे केले होते?
नाही सर, तो ड्रायव्हर पडून गेला ना, तर लगेच आम्ही चौकीवर गेलो.
नाही नाही डायरेक्ट जाऊन घेऊन आलो तिथं चौकी.
चौकीवर आम्ही सांगितलं सर असं असं मॅटर झालं, तिकडं ट्रॉफिक लागलं, तर सर लगेच आले आमच्याकडं.
तो रिपोर्ट म्हटला या
सर आल्यानंतर मॅटर मिटलं. आता हे फक्त हटवायचं काम करावं लागलं. हे हटवलं तर ट्रॉफिक नाही लागणार.
आता
हे विषय आमचं.
इथून वरूनच पडला ते.
डायरेक्ट इथून हे बघा, इथून दिसतंय, इथून डायरेक्ट खाली पडले.
डायरेक्ट खाली
तो ड्रायव्हर जे आहे मद्यपान वगैरे काय केलेलं काय दिसलं असं काय वाटलं?
तो नाही नाही तोंडानं वाटत होतं नशामध्ये आहे म्हणतो, पिऊन पिऊन आहे म्हणून असं वाटत होतं आम्हाला.
काय काय दिसलं नाही आम्हाला, तोंडाने फक्त बघ.
हा, आता काय आहे का नाही ते माहित नाही आपल्याला.
होय, मद्यपान केलं हे तोंडानेच कळणार आहे ना,
हा,
नशा पाणी केलाय त्याने.
केलंय ना.
हा केलाय.
हे मोठे हेवी व्हेकल जे आहे नेहमी
हा मोठा ऍक्सिडेंट आहे. आमच्या हिची एवढी अपेक्षा आहे, इथून गाडी हटवा, ट्रॉफिक नको लावा.
भले परमनंट गाड्या असतात आता, बाईक भलं बाय चान्स कोण नव्हते तर परमनंट चोवीस घंटा गाड्या चालू असतात इथं, भलं कोण नव्हतं याच्या खाली.
इथून रबाळेमध्ये जाणारे जे लोक आहेत मोठ्या संख्येने इकडे कामावरून निघालेले, ऑफिसवरून निघालेले लोक घरी जाण्यासाठी जातात. पूर्वी हा झेब्रा क्रॉसिंग क्रॉस करून हा जो पूल आहे हा होण्यापूर्वी इथून जायचे लोक, ते आता जास्त जात नाहीये. त्या पुलामधून इथून जे लोकांना जाण्यासाठी जे बनवलेले आहे तिथून जात असतात. परंतु दुर्दैवानं कुठल्याही या ठिकाणी जीवितहानी झालेली नाहीये. कोणी या ठिकाणी आलेले नसल्या कारणानं ते त्यांच्यावरती पडलं नाही. एक मोठी जे घटना आहे या ठिकाणी टाळलेलं आहे, आपण बघू शकता. याचं कारण आणि कारण केवळ जे हेवी व्हेकल्स म्हणजे मोठ्या गाड्या चालवणारे जे ड्रायव्हर असतात नेहमी मद्यपान करून चालवत असतात, त्याच्यावरती पोलिसांचं नियंत्रण नसतो. पोलीस देखील त्या ठिकाणी थोडाफार तोडपाणी करून जे ज्याला आपण म्हणतो मुंबईमध्ये एक भाषा आहे ते करून सोडत असतात, परंतु त्यांच्यावरती कुठल्याही कायदेशीर कारवाई होत नाही, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची भीती नाहीये.
त्याला एक भिंत पाहिजे ना.
ते वरती आपण बघू शकता संरक्षण भिंत जे
ते तोडून डायरेक्ट खालीच खाली आले.
दिसते का हे बघ, हे हे दिसते का? हे दिसते का?
हा
इथून म्हणजे ते तोडून डायरेक्ट इकडे खाली आले. हे बघा, हे दिसते का? हे तुटलेलं.
जे वर वरून जे आहे ते बघू शकता, संरक्षण भिंत तरी त्या साईडला पाहिजे ते सुद्धा नाहीये.
हो, हे तुटलेलं.
आणि संरक्षण भिंत नसल्या कारणाने जर त्या ठिकाणी जर आरसीसी संरक्षण भिंत त्यांनी उभा केला असता तर कदाचित तो अपघात जे आहे तिथंच त्या ठिकाणीच पलटी झाला असता, खाली पडला नसता. एवढी मोठी हेवी ट्रक आहे आणि हा ट्रक एवढ्या वरून कोसळून पडलेला आहे.
गाडी पण पूर्ण बघू शकता, लय मोठी गाडी आहे ती. डंपर आहे पूर्ण.
आपण तुम्हाला मी दाखवतो, पुढे पुढे या ना तिकडे, या साईडला, या साईड. साहेब काय कळालंय का कोण आहेत ते ड्रायव्हर वगैरे? अच्छा,
ड्रायव्हरचा नंबर आहे माझ्याकडे.
नाही सर, ते ड्रायव्हरचा नंबर घेतला आम्ही. मोबाईल नंबर मोबाईल नंबर आम्ही घेतला नंबर त्याचा. हा हो.
फ्यूल खाली पडलेला आहे, याचं काहीतरी करा फायर ब्रिगेडला. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फ्यूल जे आहे डिझेल सांडलेलं आहे, त्यासाठी फायर ब्रिगेडला देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे असं जे वाहतूक नियंत्रणचे जे सिनियर आहे त्या ठिकाणी बोलतायत.
काय करा, थोडं.
हम्म?
मनीष यादव. त्याचं नाव तुम्हाला मनीष यादव. मनीष यादव.